तुम्ही जे विचार करता ते एक एनर्जी आहे. ते एनर्जी या ब्रह्मांडमध्ये ट्रॅव्हल करते. तुम्ही जे विचार करता त्या सेम विचाराचे एनर्जी बनते. तुम्ही जे मागता त्या त्याच पद्धतीनं, त्या सिच्युएशननं, त्या परिस्थितीनं, त्या टाईमनं तुम्हाला त्या पद्धतीचे लोक भेटतील. तशी तुमच्यासमोर सिच्युएशन येतील. ब्रह्मांड तुम्हाला मोके देतील. ते मोके तुम्हाला समजता आलं पाहिजे. मग तुम्ही जे मागता ते मागायची पद्धत गलत आहे. तुम्ही आज मागता आणि तुम्हाला उद्याच पाहिजे असं होत नाही. तुम्ही जे मागता ते तुम्हाला काय पाहिजे नेमकं, तुम्हाला नेमकं काय पाहिजे? नोकरी पाहिजे, तुम्हाला नोकरी पाहिजे की तुम्हाला धंदा करायचा आहे, की तुम्हाला लग्न करायचं आहे, तुम्हाला एक कार घ्यायची आहे, तुम्हाला एक घर बांधायचं आहे, तुमचं का स्वप्न आहे? जे बी स्वप्न आहे, तुमचा जे बी गोल आहे ते माइंडमध्ये क्लिअर करा. पहिलं ह्या माइंडमध्ये चित्र बनवा. तुम्ही जे माइंडमध्ये जेवढं क्लिअर चित्र बनवणार तेवढं तुम्हाला ते मिळायला सोपं जाणार. लवकर ते ब्रह्मांड तुम्हाला मिळवून देते. पहिलं डोक्यामध्ये चित्र बनवायला लागते. हे ब्रह्मांड कसं काम करते, एखादे आपण आरशामध्ये बघतो. आरशामध्ये बघितल्यानंतर आपण ज्या पद्धतीनं आपला चेहरा जसा आहे तसंच आपण त्या आरशामध्ये दिसतो. त्याच प्रकारे हे युनिव्हर्स, हे ब्रह्मांड त्याच प्रकारे काम करते. तर मग तुम्ही जे मागता ते क्लिअर मागा, बिलकुल क्लिअर, आणि विश्वास ठेवा. तुमचा विश्वास उडून जाते. तुम्ही आज मागता, तुमच्या पाच दिवसानं, दहा दिवसानं, पंधरा दिवसानं, एक महिन्यानं विश्वास तुटून जाते. मग तुम्हाला कसं मिळणार? आणि तुम्ही जे मागता ते विश्वास ठेवावा तर लागेलच. अजून दुसरी गोष्ट, तुम्ही जे मागता त्याला महसूस करा.
जसं तुम्ही एखादी तुम्हाला एखादी घर पाहिजे असेल तर त्या घराला महसूस करा. तुम्ही किती रूमाचं घर बांधत आहे, घराचा कलर कसा आहे, किती खिडक्या आहे, घराच्या समोर का बगीचा आहे, ते सगळं तुम्हाला त्या घराविषयी महसूस करा. मग बघा, पक्का युनिव्हर्स तुम्हाला मिळवून देतील. ज्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये क्लिअर चित्र बनते त्या व्यक्तीला Law of Attraction, आकर्षणचा नियम तुरंत काम करते. मग तुम्ही जे मागता ते बिलकुल क्लिअर मागा आणि त्या गोष्टीवर विश्वास ठेवा. महसूस करा की ते मला मिळालेलं आहे. महसूस करा आणि थोडं त्याच्यावर काम करा. तुम्हाला काय पाहिजे ते काही पण मिळू शकते, पण तुम्ही जी मागायची पद्धत गलत आहे. तुम्ही जेव्हा चायनीज दुकानामध्ये जाता त्यावेळेस चायनीजवाल्याला सांगता कॉकटेल राईस बनवा. थोड्या वेळानं सांगता भाऊ कॉकटेल राईस नको, मला नूडल्स बनवा. नूडल्स चालू आहे. पहिले तुम्ही कॉकटेल राईसचा सांगितलं, प्रोसेस चालू होती, तुम्ही मधात सोडून दिलं, नूडल्स बनवायला सांगितलं, तर नूडल्सची बी प्रोसेस चालू आहे. मग तुम्हाला विश्वास करावा लागेल, तुम्हाला थांबावं लागेल, त्या पद्धतीने ते प्रोसेस होते.